ज्या कृषी प्रधान देशात आपण राहतो, ज्या कृषी खात्याचा सन्मान ज्या शासनाला मिळतो, त्या लोकसत्तानं त्याच्या अगोदर तीन दिवसापूर्वी छापलंय की कृषीचं सगळं खाली आलंय आपलं विकास दर छापलाय. मी नाही कुठं बोलत, मी पुराव्यानिशी बोलतो. पण हे कुणाचा पाप आहे? आणि तुम्ही तिकडे सत्कार घेताय. मी बोलत नव्हतो. परवा कुठंतरी सत्कार काहीतरी केला, कृतज्ञता तुमच्याच पाहुण्याने घेतला भाऊ, शहाऐंशी कोटी का काहीतरी मिळाले, हा फुकटचे मिळाले, त्याला बी फुकटचे दिले, ते बी फुकटचे. आणि तिथं काय म्हणलं गेलं की म्हणले साखर कारखान्यात काटा मारून पैसे कमवतात आणि इलेक्शनला खर्चितात, ही अवलाद आमची नाही. बरं, जर आम्ही तसे होतो, आम्ही जर काटा मारणारे कारखानदार आहोत तर आदरणीय पालकमंत्री महोदय, तुम्ही लय वेळ सारं बोलला तर वयानं कमी आहात, उंचीनं लहान आहात, पदानं बी माझ्यापेक्षा लय आता मोठे नाहीत, तरी तुम्ही बोलला तरी तुम्ही बोलला की मी काटा मारतो. आणि जर मी काटा मारतो तर तुमच्या स्वतःच्या नावावर तुमच्या स्वतःच्या शेतातला ऊस माझ्या कारखान्याला एकदा नाही तर तीनदा का दिला? का दिला? तुम्हाला लयच काटा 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 करेल मायबाप जनता. लय काट्यावर जाऊ नका. हा, तुम्हाला मी विरोधात बोला हीच तुमची खुमखुमी आहे काय? ठीक आहे, तसं करू. घाबरतंय असं वाटतंय का तिथं नाही वाटणार तुम्हाला, ते माहिती आहे तुम्हाला. मग कशामुळं गुन्ह्या गोविंदानं चला ना, चाललंय ना. जवळ तुम्ही आहात तोवर लोकांचे कामं करा. मी जवळ, मी पाच वर्षे तुमचं संपत आलंय, माझं सुरू झालंय. हा, गरज नाही. मी आज पण विनंती करून सांगतो तुम्हाला आदरणीय साहेबच म्हणून की तुम्ही जरा हिशोबानं होऊ द्या, सोबरीनं होऊ द्या, नका घाई करू. तुम्हाला किती घाई झाली, मी लोकसभेत सांगितलं होतं त्यांना, एवढी घाई झाली, एवढी घाई झाली की ज्या दिवशी पहिल्या गोपीनाथ गडावरल्या भाषणात तुम्ही मला तीन शब्द वापरले, सर्व मीडियाला मी सांगितलं होतं, या तीन शब्दावरच मी निवडणुकीला नेणार आणि नेली. तसं त्याच्यानंतर सांगितलं की तुम्हाला एवढी घाई झाली असं बोलून तुम्हाला तुमच्या बहिणीचा पराजय बघण्याची त्यांनाच झाली होती. आदरणीय ताईसाहेबाची चूक नाही, त्यांची चूक आहे. नाही तर कशाला झाला असता?
आता काय चाललंय? आम्हाला सगळं काही बोलायला लावू नका. मी पहिल्यांदाच एवढं बोललोय, वाटतंय थांब, तुम्ही उद्या बाईट देणारच माझ्या विरोधात. ह्याला उत्तर त्याच्यानंतर कसं देतो उत्तर ते बी बघू. काय त्याला अर्थ काय नाही. सुरुवात अंबाजोगाई नगरीतून मी केली. मी समजावून सांगितलं एकदा, दोनदा, तीनदा, दहादा. आज मी पण बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी आहे आणि सर्वात मोठं पद माझं आहे. बजरंग सोनवणे इतकी झाटके पट्टी आहे, पण पण खासदार आहे आणि या खासदाराचा बहुमान राखा. आम्ही पदाचा सन्मान करतो. संस्कृती आमच्या हात आहे. आमच्या आईवडिलांना, आमच्या सर्व जनतेनं, आमच्या मायबाप ज्यांनी मला राजकीय जन जन्म दिला त्यांनी मला संस्कार शिकवले, ते संस्कार आम्ही पाळतो आणि पाळणारच झाला. आणि आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी एक अभिनंदन करणार आहे, ज्या माझ्या समोर प्रतिस्पर्धी म्हणून लोकसभेला उभे असणाऱ्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांचं विधान परिषदेवर काल जी निवड झाली त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी त्यांचं अभिनंदन करणार आहे. बीड जिल्ह्याला आणखी एक नवीन आमदार मिळाला, विकासामध्ये भर पडली, मला आनंद आहे. मला जेवढं करता येते तेवढं अभिनंदन मी केले. आता पुढचं आलं त्याची वेळ तर पुढं करू. जय मोठं आपल्याला काय, तुम्ही नेतेच आहात, तुमचं अभिनंदन करायला काय कमी आहे? माझ्या वतीनं, माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीनं सुद्धा मी तुमचं अभिनंदन करतो, माझ्या पक्षाच्या वतीनं सुद्धा मी तुमचं अभिनंदन करतो. हे माझं काम आहे. आणि आपल्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती करणार आहे की कुठल्या पोस्ट टाकले नाही, कुठं काही वाईट होत नाही, काही होत नाही. तुम्ही सुद्धा सर्व जर माझ्यावर प्रेम करत असाल, आमच्या पक्षावर करत असाल, आमच्या सर्वावर करत असाल तर कुठली पोस्ट कुणाच्या विरोधात वाईट टाकू नका. काय होणार आहे? अरे तुम्हाला एवढं चांगलं डोकं दिलंय, त्याचा वापर तुम्ही चांगल्या विषयासाठी करा, चांगल्या गोष्टीसाठी करा. आणि जोपर्यंत कुणी समोरचं आपल्यावर काही फेकत नाही तोपर्यंत मारायचा प्रयत्न करू करूच नका. हा, जर कुणी मारलं फेकलं तर मग बघू आपण काय करायचं ते. तसं तुम्ही पाळाल अशी अपेक्षा करतो. खूप काय बोललो, खरं तर आज ही स्टेज असं बोलायचं नव्हतं, पण राहावंच ना गेलं. किती दिवस सहन करू? एकदा घागर भरली की ती वरून उलटणारच ना, मी ते काय करतो? तुम्ही वतेतच राहिला, पाणी पाणी उतरली भरली की उतरली, तसं झालं काम आता एकदा. चला, सर्वांचे आभार मानतो. तुमचं असंच प्रेम माझ्यावर आयुष्यभर राहो. ज्या ज्या मागण्या तुमच्या असत्याल, ज्या ज्या अपेक्षा असत्याल त्या पूर्ण करल. तुमच्याकडून शेवटची मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सर्व सर्व आमदार आपले निवडून आणण्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद द्या. खूप खूप धन्यवाद.